नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पेडगावच्या मैदानात. आज या ठिकाणी एक आदत एक बैल हे मैदान पार पडणार आहे आणि या मैदानामध्ये आज आपण कोणकोणते आदत आणि त्यांचे पैरे कोण आहेत हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. स्वागत आहे तुमचं शर्यत क्रांती या युट्यूब चॅनलमध्ये. गिरवीकरांचा व्हाईट गोल्ड बाजीराव आज या मैदानामध्ये आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सूरज कदम.
आज बाजीरावचा पैरा कुणाबरोबर आहे?
काय माहित नाही.
बर, गट काय अजून निघलेले नाहीयेत. दादा तुम्हाला या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव विकास गरुड.
गाव कोणतं?
सायगडे.
आज कोणता घेऊन आलाय?
नाग्या.
नाग्या. आज नाग्याचा पैरा कोणाबर केलाय?
शेटनं केलाय.
बर, आता गट काय अजून माहित नसेल?
नाही.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
शुभेच्छा तुम्हाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सूरज तेली.
गाव कोणतं?
ओझर्डे.
आज कोणतं घेऊन आलाय?
माणिक आणि राजा.
माणिकचा पैरा कोणाबर आहे?
वकिलाबाद.
हा, वकिलाबांचा आहे का?
वकिलाबाद. हा.
बर, आणि त्याचा?
त्यांचा पण वकिलाबाद.
बर, अशी गाडी पळवणार आहे आज.
होय.
ह्याच्या अगोदर हे पैरे कधी एकत्र पळलेत का?
पळाले.
काय निकाल राहिलेला?
राहिलेली गाडी बरोबर.
फायनलला राहिलेली.
राहिली.
चालेल, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. कुठल्या गावात थांबा, हे करू नका, चालू करा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय याचं?
रॉकी.
रॉकी. गाव कुठले?
आयतोडे.
आयतोडे. आज पैरा कुणाबर केलाय?
शेटने केला.
शेटने केलेला आहे का?
हा.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
आमचं नंदू कोरे वाळवा.
वाळव्याचं का?
हा.
बरं, आज कोण कोण घेऊन आलाय?
हे वकिलाबांचा बावरे आणि सर्जा.
हा वकिलाबांचा बावरे.
हा.
बावऱ्याचा पैरा कुणाबर आहे?
बावऱ्याचा पायरा विजय माने ओझर्डेकरांचा राजा.
राजा बरोबर आहे का?
हा.
ह्याच्या अगोदर बावरे आणि राजा कधी पळलेत का एकत्र?
नाही, आज पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळते गाडी.
हा.
बर, आणि ह्याचा?
ह्याचा विजय माने ओझर्डेकरांचा माणिक.
माणिक बरोबर आहे का?
हा.
बर, म्हणजे आपले घरचे त्या त्यांच्या घरच्यांबरोबर पळवत आहे.
हा, दिले.
चालेल. ही पण गाडी अगोदर पळली?
पळाली आहे.
पळलेली काय?
हो.
काय निकाल राहिलेला?
जयराम स्वामीला सामना, हे सेमीला सामना झालता.
बर.
फायनलला ती गाडी दुसरी सामन्यातली पळली.
बर, म्हणजे ऑलरेडी गुलाल गुलाल घेतलेला आहे गाडी.
घेतलेली गाडी.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
एक मिनिट.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
राजू ड्रायव्हर रावंडी.
बर, गाव कुठलं?
दुरुंदेवाडी.
बर, आज कुठला घेऊन आलाय हा?
पक्ष आहे रिया मलको दुरुंदेवाडी आणि मामा बांजी जुगलबंदी देवगड.
बर, आणि आज कुणावर पायरा केलाय त्याचा?
चोराडकरांच्यावर.
चोराडकरांचा. ह्याच्या अगोदर हा पायरा पळालाय का?
नाही पाहिलं, नवीनच आहे.
ही पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच.
काय अपेक्षा ठेवली आज?
काय राहावी गाडी गुलाला.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव विजय अंकुश दळे, राहणार पलूस.
पलूसचं का?
ड्रायव्हर आहे.
बर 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 बर. आज ह्याचं आदतचं नाव काय?
आजच नाव विठ्ठल आहे.
विठ्ठल.
हा.
विठ्ठलचा पैरा कोणाबर केलाय?
डोळाचा वसरा आहे, दुसरं म्हणून आहे, सुंदर म्हणून आहे.
बर बर बर. ह्याच्या अगोदर हा पैरा पळलाय का कधी?
नाही, आज पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे. पण विठ्ठलचं की तो मैदान?
ही पेडगावचं दुसरं, पण मैदान 9 आहे.
हा, 9 आहे.
हा,
ह्याच्या अगोदर काय काय निकाल दिलेत?
या मैदान दोन वेळा निकालला सामना केला ह्याला सेमीला, 3 वेळा राहिले आणि 8 9च्या 9 वेळा गट पास आहे.
हा, बर बर, चांगलं आहे मग. दादा शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नैतिक सुतार, उरवडे मुळशी.
गाव कोणतं? बर, आज कुठला घेऊन आलाय?
चिके आणि हिरा.
चिक्या आणि हिरा. हा चिक्या ना?
हा चिके.
चिक्याचा पैरा कोणाबर आहे आज?
हिरा.
हिरा बरोबर. घरचीच गाडी पळवताय?
नाही तर चिंदवलीचा हिरा आहे तो, सोन्या ड्रायव्हरचा.
बर बर. ह्याच्या अगोदर ही गाडी पळली का कधी?
नाही, आज पहिला.
पहिल्यांदाच.
हा, हात होईन ते.
काय अपेक्षा ठेवली? बर बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सुयश इतापे, चिंदवली.
बर, गाव कोणतं? आणि आदतचं नाव काय?
हिरा.
हिरा. आज हिराचा पैरा कोणा बरे?
मुळशीचा चिक्या.
मुळशीचा चिक्या. बर.
हा, सोना ड्रायव्हर चिंदवली.
हिराचं हे किती मैदान आहे?
हिराचं तिसरंच होतं.
ह्याच्या अगोदर काय काय निकाल दिलेत?
या अगोदर एकदा फायनल राहिलाय पळशीत.
पळशीत राहिलेला आहे फायनलला.
हा, आज काय फायनलचा गुलाल मिळाला, समाधानी.
आज काय अपेक्षा ठेवली? बर, आज मित्र परिवार भरपूर आलाय, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हो हो, काय सगळ्यांचं प्रेम आहे वासराव.
बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
किरण काजळे, चिखलसे मावळ.
गाव कोणतं? बर, आज कोणता घेऊन आलाय?
Gaja 4x4.
Gaja 4x4. आज कुणाबर पायरा केलाय?
बुंगा.
भुंगा बरोबर आहे. ह्याच्या अगोदर गजा आणि भुंगाचा पायरा झालाय कधी?
नाही झाला, पहिल्यांदा
ही पहिल्यांदाच आहे. काय अपेक्षा ठेवली?
होईल नंबर. जातोय बैल प्रत्येक मैदानात राहतोय नंबरला.
बर, चालेल दादा.
हो,
मैदानात राहिला होता ना, 2 नंबरचा मानकरी झाला
हिंदकेसरील 2 नंबरचा मानकरी होता पण हो विरकरवाडीला.
विरकरवाडी इथं पेडगावला 3 नंबर हिंद केसरी.
हा, गजाचे आजपर्यंत गुलाल किती झालेत?
25 25 त्यातले 18 लगातार आहे.
25 एक गुलाल असतील. बर, लगातार 18 आहेत. चालेल दादा, या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
हनुमंत सीताराम भिसे, माळशिरस.
गाव कोणतं? बरं, आज कोणकोणते घेऊन आलाय?
सर्जा आणि पतंग.
हा सर्जा ना?
हा, सर्जा पायरा आहे पुणे मुंबईवाल्या संग.
सर्जाचा आज पायरा कोणा बरं आहे? मुंबईवाल्यांबरोबर आहे.
हो,
ह्याच्या अगोदर कधी पायरा पळवलाय का? हा, ही पहिलीच वेळ आहे.
नाही,
काय अपेक्षा आहे?
आपली गाडी बसावी अशी अपेक्षा आहे.
बर, गुलालात राहावी. बर, आणि हा दुसरा कोणता आणलाय?
गुलालात राहिलीच पाहिजे. पतंग, पतंगचा मांडव्याचा खोडे, खोडे.
पतंग. पतंगचा पायरा कोणा बरं आहे? मांडव्याचा आहे का? खुडे.
हा,
बर, त्या हा पण पायरा पहिल्यांदाच पळतोय का अगोदर पळालाय?
पहिल्यांदाच पळतो.
पहिल्यांदाच. पतंगचं कितवं मैदान आहे हे?
पतंगचं दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान.
हा,
पहिल्या मैदानात काय निकाल राहिलेला?
पहिल्या मैदानात 2 नंबरला गाडी उतरली होती.
बर बर बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हा.
काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
शिवाजी गणपत केसरी.
गाव कोणतं?
पेठ नाका.
बर, आज कोणती घेऊन आलाय?
आज घरचीच आणली.
घरचीच गाडी आणली.
घरची.
नाव काय याचं?
त्याचं नाव शंभो.
शंभू.
शंभो.
शंभू किती वर्षाचा झालाय?
आता दुसरा झाला.
दुसरा झालाय का?
हा.
बर, आणि ह्याच्या अगोदर काय काय मैदानात त्यानं निकाल दिले?
त्याच्या आधी मुंबईत बिनजोडला पळाला.
बिनजोडला पळायला आहे.
हो.
बर, आणि आज शंभूला पायरा कोण आहे?
आज घरचीच आहे.
घरचाच.
हा.
ह्याचं नाव काय?
रुद्रा.
रुद्रा.
हा.
रुद्राचं कितवं मैदान आहे?
हे त्याचं तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान आहे का? पहिल्या दोन मैदानात काय निकाल दिला?
निकालात गुलालात होता.
गुलालात होता.
होय.
चालेल, आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज अपेक्षा गुलालातच जायचं मग.
घरचाच साज गुलालात राहिला पाहिजे.
हो.
चालेल काका, तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी.
ओके.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
किरण भाईनाथ बाचकर.
गाव कोणतं?
शिर्डी कोपरगाव.
शिर्डी कोपरगाव. जाम लांब आलाय तुम्ही.
हो.
कधी पोहोचला इथं?
पहाटे आलो 3 वाजता.
पहाटे 3 वाजता. आणि किती वाजता निघालेला?
काल 6-7 वाजता निघतो.
बर, आता एवढ्या लांबच्या प्रवासानंतर बैल दमलेत काय?
नाही नाही, काही नाही, दररोज आणतोय आम्ही त्यांना, आता सवय झाली त्यांना.
बर बर बर, ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. सोन्याला आज पायरा कोण आहे?
मल्हार आहे.
मल्हार का? मल्हार कुठला आहे?
तिथलाच आहे आमचा कोळपेवाडी.
तुमच्या तिथलाच, त्याच भागातला आहे का?
हो.
बर, ह्याच्या अगोदर सोन्या आणि मल्हारचा पायरा कधी पळलाय का?
नाही नाही, पहिलीच वेळ.
ही पहिलीच वेळ आहे? काय अपेक्षा ठेवली?
फायनल मध्ये जाऊ आज यावेळेस.
बर बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
आपलं नाव काय?
प्रमोद गारळे.
गाव कोणतं?
गारळेवाडी.
गारळेवाडी का?
हो.
आदतचं नाव काय आहे?
सर्जा.
सर्जा. आज सर्जाचा पायरा कोणा बरं आहे?
आज सर्जाचा पायरा आहे गुगली बरोबर.
गुगली बरोबर आहे काय? आजचे ड्रायव्हर घेऊन आले ते?
नाही ना, आजचे ड्रायव्हर नाही.
गुगली कोण घेऊन आले?
गुगली ते नाही, मला पण माहित नाही.
बर चालेल. गुगली आणि सर्जा ह्याच्या अगोदर पळलेत?
नाही, ह्याच्या अगोदर नाही, पहिलाच पायरा आहे.
पहिलाच पायरा आहे का?
हो हो.
बर, आणि सर्जाच्या ह्याच्या अगोदर काय कुठल्या कुठल्या मैदानात निकाल?
ह्याच्या अगोदर तो चोराडला पळला, परत इकडे पुजारवाडीला पळला.
बर.
दोन्ही ठिकाणी पण गट पास आहे.
गट पास आहे का? म्हणजे हे तिसरंच मैदान आहे आजचं.
तिसरं मैदान आहे त्याचं.
सर्जा घरचाच आहे का आपला?
हो, घरचाच आहे.
बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
वैभव हनुमंत गोडसे.
गाव कोणतं?
तरडप, फलटण.
तडप का?
हा.
बर, आज कोण कोण घेऊन आलाय?
आज पहलवान ज्ञानेश्वरी निखिल गोडसे यांचा घरचा साज आहे गाडी.
बर.
ही राजा 555 किंग ओव्हरटेकचा बादशाह आहे आणि तो महाकाल.
बर, महाकाल आणि राजा ही घरचीच गाडी पळवताय?
घरचीच गाडी आहे.
ह्याच्या अगोदर किती वेळा पडली घरची गाडी?
ह्याच्या आधी पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. काय अपेक्षा ठेवली आज?
अपेक्षा काय नाही, जे आहे बैलाकडून अपेक्षा मालकाची इच्छा पुरी झाली म्हणजे आता आपण लय अपेक्षा ठेवून काय फायदा नाही.
<laughs> बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, हा वाई अभिपुरीचा रामा आहे आणि आज याचा पैरा दानसरच्या सुंदर बरोबर करण्यात आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मनोज पाटील, दररोज.
गाव कोणतं?
दररोज.
बर, आज कुठली घेऊन आलाय?
आज घरचे साज आहे.
घरचा साज. नाव काय ह्याचं?
त्याचं बादल.
बादल.
हो.
आणि बादल बरोबर आज हा वस्ताद आहे का?
वस्ताच नाव ठेवलंय. हो.
बर, वस्तादचं किती मैदान आहे हे?
आता पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान.
हो, पहिलंच मैदान.
बर, काय अपेक्षा ठेवली मग बादल आणि वस्ताद कडून?
काय नाही, आपली गाडी राहावी आमची चांगली काय.
बर, कारण घरचाच साज पळवताय.
हो, घरचा साज आहे.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो, शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सोमनाथ जाधव.
गाव कोणतं?
पंढरपूर.
बर, आज कुठला घेऊन आलाय?
राणा आणलाय.
राणा का?
हा.
राणाचा पैरा कोणाबर केलाय आज?
राणा इथलं म्हसवडचे एक वासरू आहे देवा म्हणून, त्याच्याबरोबर.
बर, म्हसवडचा देवा का?
हा.
ह्याच्या अगोदर राणा आणि देवा कधी पळलेत का?
नाही नाही, पहिल्यांदा गाडी.
ही पहिलीच वेळ आहे? बर, काय अपेक्षा ठेवली आज मग?
काय आता बघू पुढलं काय नशीब असेल ते.
बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
चालते, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
समीर आटोळे.
गाव कोणतं?
रावणगाव.
रावणगाव का? आज कुठला घेऊन आलाय?
सोन्या आणलाय.
सोन्या. सोन्याचा आज पैरा कोणाबर केलाय?
गाडवे, सागर गाडवे यांचा कहर.
सागर गाडवे यांचा कहर का?
कहर.
बर, सोन्या आणि कहर याच्या अगोदर कधी पळलेत का?
हा, पडले पडले त्याच फाटीवर.
त्याच फाटीवर पळलेत. काय निकाल राहिलेला?
टाका टाकी.
बर बर, आज काय अपेक्षा ठेवली मग?
आता काय फायनल.
बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव साईनाथ.
गाव कोणतं?
रोडच.
वडूजच का? बरं, आज कुठले कुठले आणलेत?
आज आणली जात पहिल्यांदाच आणले वासरू, दुसरं मैदान आहे.
बर, नाव काय ह्याचं? रंगा का? आणि रंगाचा पायरा कोणाबर केलाय?
हा बैल आहे.
बर, रावण का? त्याच्या अगोदर रंगा आणि रावण कधी पळलेत का?
नाही नाही, आज पहिल्यांदाच आणली ती.
बर, आणि रंगाचं किती मैदान आहे हे?
दुसरंच मैदान आहे.
दुसरंच मैदान. काय अपेक्षा ठेवली आज?
बघू आता काय नशिबात असलं तर आपलं होईल, नाही तर बघायचं आपलं.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
भाऊसाहेब सरंग माने.
गाव कोणतं?
सूर्याजीवाडी.
बर, आज कुठला घेऊन आलाय?
काजू, पिस्तूल आणि शंभू आहे.
बर, काजू, पिस्तूल आणि शंभू.
शंभू आहे.
काजूचा पायरा कोणाबर केलाय?
काजूचा पहिला पहिला पिस्तूल सगळा.
पिस्तूल बरोबर आहे का? याच्या अगोदर काजू आणि पिस्तूल कधी पळले?
पहिले पळाले ह्याला सिद्धेश्वर पुरवलेला.
बर, काय निकाल राहिलेला?
सेमीत मार घालला होता.
सेमीत मार घाललेला का?
आज बारकं वासरू आहे ते.
बर बर बर, आज काय अपेक्षा ठेवली?
आज काय त्याच्या यानं पळणार.
बर, चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी. शंभूचा पैरा कोणाबर केलाय?
पिस्तूल.
पिस्तूलच ना?
काजूचा पायरा इथलाच बैल आहे.
बर बर बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
रघुनाथ पानसकर.
गाव कोणतं?
सूर्याजीवाडी.
बर, आज शंभू घेऊन आलाय ना?
हा.
शंभूचा पैरा कोणाबर केलाय?
घरचेच आहे.
घरचाच?
घरचाच चाल.
बर, घरचाच साज. याच्या अगोदर घरचा साज पळवलाय का?
पळत होता एक बार.
काय झालं निकाल?
निकाल थोडक्यात गेली.
थोडक्यात गेलते. बर, शंभू विषयी सांगा की शंभूची किती मैदान झालेत आतापर्यंत?
शंभूची तरी 10-12 झाले की.
हा,
10-12 फायनलला झाले.
फायनल 10-12 झाले ते.
सीमेपर्यंत.
बर बर बर, चालेल काका, तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा.